तुम्ही क्रिकेटच्या 100 वर्षाच्या इतिहासात असं दृश्य कधीच पाहिलं नसेल. टीम चॅम्पियन झाली, फायनल जिंकला, पण ट्रॉफीला हात नाही लावला. ही आहे आपली भारतीय टीम. खरं तर हा किस्सा फक्त ट्रॉफीचा नाही तर अभिमानाचा आहे, जिच्यावर प्रत्येक भारतीयाला गर्व वाटला पाहिजे. आणि गंमत म्हणजे ही ट्रॉफी देणारा दुसरा कोणी नव्हे तर पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाचा अध्यक्ष mohsin naqvi होता. हा तोच ज्यानं फायनलपूर्वी भारताविरुद्ध पाकिस्तानी संघाला आव्हान दिलं होतं, जे करायचं ते करा, मी पाहून घेतो. पण भारतीय संघाला देशाचा अभिमान मोठा, ट्रॉफी नाही. नकवीच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारायचीच नाही हे भारतीयांनी ठरवलं. मग परिणाम काय झाला? नकवीने ट्रॉफी आणि मेडल्स घेऊन हॉटेलमध्येच पळ काढला. इतकंच नाही तर सामनावीर आणि मालिकावीर पुरस्कारावेळी त्याने टाळ्या देखील वाजवायला नकार दिला. पण आपल्या खेळाडूंनी हार मानली नाही. ट्रॉफी नसले तरी सेलिब्रेशन असं केलं की जग थक्क झालं. इतकंच नाही, AIवर ट्रॉफीची फेक इमेज बनवून व्हायरलही केली. आता मात्र BCCI action मोडमध्ये आहे. नोव्हेंबरमध्ये दुबईत होणाऱ्या ICC कॉन्फरन्समध्ये नकवीविरुद्ध कठोर तक्रार दाखल करणार, कारण हा फक्त क्रिकेटचा नाही तर देशाच्या मानाचा सवाल आहे. तुम्हाला काय वाटतं, अजून काय ॲक्शन घ्यायला पाहिजे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.